SP news, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
कसं बघता त्याच्या त्या विधानाकडे?
मला पहिल्यांदा हा विचार करा, तुम्ही सगळे सांगत होता, वर्तमानपत्रात छापून आलं होतं, 5 लाख लोकांचा मोर्चा होणार, 2 लाख तर पाण्याच्या बाटल्या येणार, सगळं काही छापून आलं होतं. ते 5 लाख लोक आले की नाशिक बंदच ना. पोलिसांचा रिपोर्ट 8,000 लोक होते आणि त्याच्यातून बाहेरचे कितीतरी लोक होते. आणि त्याच्यामध्ये आता काही लोक इकडचे पण गेले, 2-3 लोक मला माहिती आहेत, मी सगळे ते आलेले आहेत म्हणजे याच्यामध्ये ते घाणेरडे शिवाय देत होते मला. त्यांचं काय बोलायला लागलं, मी तुमचं काय करायचं बोलायचं ते बोला, शिवाय द्यायचं काय करा. पण काय त्यांची संस्कृती आहे काय? कोण कोण शिकलेलं आहे, कोण कोणतं कोणतं म्हणतं डॉक्टर आहे म्हणतं, त्यातला कुठल्या डॉक्टर आणि काय डॉक्टर द्यावा लागला, अशी माणसं शिवाय देतात. आणि जरांगे येतं काय देतात, आज नाही ते झालं आता ऑक्टोबर त्याच्या अगोदर 2 महिन्यापासून ते शिवाय देत आहेत. सुरुवातीला 2 महिने ते शिवाय मी ऐकल्या. बीड पेटल्यानंतर माझी तिथे एंट्री झाली, म्हणजे मी शिवाय म्हटलं ते आणखीन शिवाय देतात. मला माहिती होतं कोण आहे कुठल्या माणूस आहे. काय कोणीतरी सांगितलं 25 वेळा त्याने एक ऑफिसर झालं उपोषण केलेलं आहे, कोणी त्याच्याकडे कुत्रं सुद्धा लक्ष देत नाही. लाठीमार वगैरे झाला, सगळं झालं, एका दिवसात तो देव झाला. ठीक आहे, त्यांना तर मी सांगितलंय तुम्ही आता 288 उमेदवार उभे करा, त्याच्यासाठी जरा वेळ द्या. मला शिवाय देऊन काय उमेदवार उभे कर तर मग काय फायदा आहे? तुमचे उमेदवार जास्त निवडून आले का तुमचा विजय होणार, मग कदाचित तुम्ही मुख्यमंत्री पण होणार, आणखी पण काय काय होणार तुम्ही. त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यावर शिवाय शाप देऊन चालत नाही. त्यामुळे आतापासूनच जरा वागणं आपण सुधारलं पाहिजे ना, तर महाराष्ट्राचा प्रमुख व्हायचं तर, है ना.